Ajit Pawar राजीनामा द्या. पार्थ पवार मुर्दाबाद. पार्थ पवार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयात आज अजित पवार यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडतीये आणि या ही बैठक सुरू असतानाच आता इथे आपण बघितलं तर अचानक हा मोर्चा आलेला आहे आणि या मोर्चाकडून मोठी अशी मास मुवमेंट नावाची संघटना आहे त्यांच्याकडून मोठा असा मोर्चा जो आहे तो या परिसरात काढण्यात आलेला आहे. पार्थ पवार यांनी जी महारवतनाची जमीन बळकावली होती आणि यासाठीच आता यांनी आक्रमक पवित्रा घेत मोर्चा काढलेला पाहायला मिळतोय. काय नेमकी तुमची मागणी आहे? मोर्चा काढलेला आहे तुम्ही,
पार्थ पवार यांना पार्थ पवारांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
कुठली संघटना आहे
मास मुवमेंट संघटना.
नक्कीच हे तुम्ही मोर्चा काढलेला आहे, अजित पवार इथे उपस्थित आहेत, शेजारीच हे आहे, काय नेमकी तुमची मागणी आहे? तुम्ही आज जाऊन अजित पवारांना भेटणार आहात?
आम्ही अजित पवारांना भेटणार नाही. आम्ही अजित पवारचा निषेध करायला आलेलो आहे. अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवारवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पण आमची दोन मुख्य मागणी.
खरं तर आपण बघतोय दोन दिवस झालेले आहेत या संपूर्ण घटनेला. तुम्हाला हे आंदोलन करायला उशीर झाला असं वाटत नाही का? कारण की या संपूर्ण याच्या संदर्भात त्यांनी आता ह्या व्यवहार रद्द करावा यासाठी सुद्धा पत्र दिलेलं आहे.
आता आम्ही उशीर केला नाही. ज्यावेळेस घटना घडली त्याच दिवशी मी मुंढवा पोलीस स्टेशनला हे आंदोलन केलं. काल आम्ही मुंढवा चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलं. हे आमचं तिसरं आंदोलन आहे.
ज्या गुन्हे दाखल झालेले आहेत त्यामध्ये अजून सुद्धा कुठेच पार्थ पवारांचं नाव आपल्याला आलेलं पाहायला मिळेल.
कारण कसं एक सामान्य व्यक्ती असतं तर गुन्हा दाखल झाला असते. पार्थ पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे चिरंजीव ना, म्हणून गुन्हा दाखल होणार आहे आणि यांना नोट यांना क्लीन चिट भेटणार आहे पार्थ पवारांना, हे आम्हाला माहिती आहे. पण जोपर्यंत पार्थ पवारवरती गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आंबेडकर समाज आम्ही मास संघटना या गप्प बसणार नाही.
नक्कीच तर आपण बघतोय की हा जो मोर्चा आहे मास मुवमेंट नावाची संघटना आहे त्यांच्याकडून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. अगदी इथून पन्नास मीटरच्या अंतरावर राष्ट्रवादीचं कार्यालय आहे, मध्यवर्ती कार्यालय आहे आणि आगामी ज्या निवडणुका आहेत नगर परिषदेच्या, नगरपंचायतीच्या, तर त्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याकडून महत्त्वाची बैठक घेतली जाते आणि दुसरीकडे हा मोठा मोर्चा जो आहे तो याच कार्यालयाच्या जवळ आलेला पाहायला मिळतोय, आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळेच या भागातला पोलीस बंदोबस्त जो आहे तो सुद्धा वाढवला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नेमकी आता या आंदोलकांची भूमिका काय असणार आहे पुढची, आतमध्ये जाऊन त्या अजित पवारांची भेट घेतात का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.